नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी बाजरीच्या खिचडीची रेसिपी. बाजरीची ही फोडणीची खिचडी आज आपण बनवणार आहोत, अतिशय चविष्ट लागते. चला तर मग बघूयात आता याची कृती. बाजरीची खिचडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी बाजरी. ही बाजरी आपल्याला पहिले धुवून घ्यायची आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं कोमट पाणी घालून ही बाजरी पाच मिनिटासाठी भिजत ठेवायची आहे. म्हणजे यामध्ये जर काही बोंड किंवा हलका कचरा असेल तर तो सहज निघून जाईल. पाणी अगदी सहज गरम आहे, कोमट पाणी मी टाकलं आहे. या कोमट पाण्यामध्ये पाच मिनिट ही बाजरी आपल्याला अशीच ठेवायची आहे. बाजरी पाच मिनिटासाठी भिजली आहे. आता आपण यातील पाणी निथळवून घेऊ. एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला यातील पाणी निथळवून घ्यायचं आहे. पाणी निथळवण्यासाठी यामध्ये अजून पाच ते दहा मिनिट आपल्याला हे असेच ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला या मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये ही निथळवलेली बाजरी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर उखळ किंवा खलबत्ता असेल तर त्यातही तुम्ही कांडून ह्या बाजरीची साल काढू शकता, पण उखळ किंवा खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या ह्या मधल्या भांड्यामध्ये बाजरी घेऊन हे प्लस मोडला आपल्याला थोडी याला गिरकी द्यायची आहे. बाजरी बारीक होता कामा नये, याची फक्त थोडी साल निघायला हवी. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये स्टेनलेस स्टीलचा ब्लेड लावून देखील तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तुम्ही बघू शकता प्लस मोडला चार पाच वेळा गिरकी देऊन मी ही बाजरी कांडून घेतली. ह्याची साल बघा ह्या प्रकारे व्यवस्थित सुटली आहे. साल निघून गेली की खिचडी छान मऊ शिजते. तुम्ही माझ्या हाताला ह्याची साल बघू शकता. आता तुम्हाला येत असेल तर तुम्ही ही पाखडून काढा किंवा पाखडता येत नसेल तर काय करायचं ते सांगते. कांडलेली बाजरी आपण या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये या प्रकारे कोंडा हा राहतो. आता सरळ पाण्याने ती धुवून काढा. तुम्ही बघू शकता हा कोंडा इथे वरती येतो आहे.
हाताने चोळून घ्या आणि हा कोंडा आपण आता काढून टाकू. हे पाणी निथळवून टाकूया. बाजरी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्याचा कोंडा पूर्णपणे काढून टाकला. हे बघा, छान मोकळी अशी ही बाजरी झाली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी तूर डाळ, पाव वाटी हरभरा डाळ आणि खिचडी मिळून येण्यासाठी पाव वाटी तांदूळ देखील घालणार आहे. हे सर्व साहित्य देखील पाण्याने आपण धुवून घेऊया. डाळ तांदूळ देखील धुवून झाले. आता पुढची प्रोसेस बघू. इथे कुकरमध्ये साधारण चार ते पाच टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, दोन टेबलस्पून शेंगदाणे घालणार आहे, दोन टेबलस्पून सुका खोबऱ्याचा किस. सुकं खोबरं हलका तांबूस रंगाचं झालं आणि शेंगदाणे देखील परतून झाले आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम बटाटा आणि थोड्या फरसबी घालणार आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये घालू शकता. हे सर्व साहित्य आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. यामध्ये दीड टेबलस्पून आलं लसूण पेस्ट देखील घालणार आहे. मंद गॅसवर ह्या सर्व भाज्या आता आपण परतून घेऊ. बटाटा, कांदा, फरसबी सर्व कडक भाज्या आहे. ह्या परतायला वेळ थोडा जास्त लागतो म्हणून सुरुवातीलाच एक सोबत घातल्या आहे. सर्व भाज्या परतून झाल्या, तुम्ही बघू शकता, आणि थोड्या मऊ झाल्या आहे. अगदी खूप देखील शिजवायच्या नाही, अर्धवटच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचं आहे, हळद, चवीनुसार लाल तिखट घालूया, एक टेबलस्पून गरम मसाला, आवडीनुसार कढीपत्त्याची पानं घाला, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, हे देखील एक मिनिटासाठी परतून घेऊ. टोमॅटो नेहमी शेवटी घाला, नाहीतर तो खूप मऊ शिजून जातो. हे सर्व साहित्य मी परतते आहे तोपर्यंत बाजूच्या गॅसवर साधारण सहा वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. लक्षात ठेवा, खिचडीमध्ये आपल्याला नेहमी करता गरम पाणीच घालायचं आहे. एक वाटी बाजरी, अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी तांदूळ आणि पाव वाटी हरभरा डाळ. सर्व साहित्य दोन वाट्या आहे, तर दोन वाट्यांसाठी सहा वाटी पाणी मी घालणार आहे, म्हणजे तिप्पट पाणी घालणार आहे. तुम्हाला जर खिचडी मोकळी आवडत असेल तर तुम्ही पाणी दुप्पट घातलं तरी चालेल. आता यामध्ये बाजरी घालूया. हे बघा, एकही बाजरी फुटली नाही. प्लस मोडला फक्त ही थोडी थोडी मी फिरवली आहे. डाळ आणि तांदूळ, डाळ तांदूळ बाजरी आधीच धुवून ठेवा आणि मग नंतर सर्व फोडणीची तयारी करा. तोपर्यंत हे जरा मुरतं देखील. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही गरम गरम खिचडी एवढी रुचकर लागते. तुम्ही गरमागरम ताकाच्या कढी बरोबर खा किंवा अशीच तूप घालून खाल्ली तरी खूप मस्त लागते. सर्व साहित्य नीट मिक्स झालं. आता यामध्ये गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालणार आहे. हे बघा, गरम पाणी घातल्यामुळे ह्याला लगेचच उकळी आली आहे. आता आपण झाकण बंद करूया आणि मध्यम गॅसवर साधारण चार शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर पाच ते दहा मिनिट मंद गॅसवर आपल्याला खिचडी शिजवायची आहे. अख्खी बाजरी आहे, शिजायला वेळ थोडा जास्त लागतो आणि जेवढी मऊ खिचडी शिजेल तेवढी ती चवीला मस्त लागते. कुकर पूर्णपणे गार झाला आहे, थंड झाला आहे. आता आपण हा उघडून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मस्त ही बाजरी शिजली. अगदी मऊ ही खिचडी झाली आहे.
कोथिंबीर. टेक्स्चर बघा किती मस्त आलं आहे. गरमागरम चविष्ट आणि मऊ लुसलुशीत अशी बाजरीची खिचडी तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर किती सॉफ्ट ही खिचडी झाली आहे. यावर साजूक तूप घालून तुम्ही सर्व करा. आमच्याकडे गरमागरम खिचडीवर साजूक तूप आणि सोबतीला ताकाची कढी असं आवडते. बघूयात अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी मसूर डाळ खिचडीची रेसिपी. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी डाळ खिचडी आपण खातो त्याच प्रकारची ही मसूर डाळीची खिचडी होते. ज्यांना तुरीची डाळ पचत नाही त्यांनी ही मसूर डाळीची खिचडी बनवून बघा, अतिशय पौष्टिक आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. संध्याकाळी जर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही ही मसूर डाळ खिचडी बनवून खाऊ शकता. चला तर मग बघूयात आता याची कृती. खिचडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ. या ठिकाणी तुम्ही कुठलाही मोकळा होणारा तांदूळ वापरू शकता. डाळ खिचडीमध्ये तांदूळ व्यवस्थित दिसायला हवा, त्यामुळे मोकळा होणारा तांदूळ वापरा. आता आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाले आहे. इथे कुकरमध्ये साधारण दीड टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे आणि बाजूच्या गॅसवर साधारण अडीच कप मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपण अर्धी वाटी तांदूळ आणि पाव वाटी डाळ घेतली आहे, तर ते झालं आहे पाऊण कप. त्याच्या दुप्पटपेक्षा अजून थोडं जास्त. डाळ खिचडी ही थोडी पातळ असते, त्यामुळे त्याला पाणी थोडं जास्त लागतं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालणार आहे. हा कांदा आपल्याला थोडा तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा हलक्या तांबूस रंगाचा झाला आहे, अगदी लालसर देखील परतवू नका. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालणार आहे, एक टीस्पून कसुरी मेथी. ही कसुरी मेथी आपल्याला ह्या प्रकारे हातावर चोळून घालायची आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, ह्याचे थोडेसे मध्यम काप मी करून घेतले. आता धुतलेली डाळ आणि तांदूळ घालूया. हे आपल्याला भिजत वगैरे काही ठेवायचे नाही, फक्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहे.
मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण अडीच कप पाणी मी घालणार आहे. सैल सैल पातळ पातळ ही डाळ खिचडी खूप मस्त वाटते. पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर सैलसर खिचडी आवडत असेल तर या प्रकारे पाणी घाला किंवा घट्ट कोरडी खिचडी आवडत असेल तर फक्त दुपटीने पाणी घातलं तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. कुकरचं झाकण बंद करू आणि मोठ्या गॅसवर साधारण तीन शिट्या काढायच्या आहे. कुकर पूर्णपणे गार झाला आहे. आता हा आपण उघडून घेऊया. बघा, खूप सुरेख मऊ अशी ही डाळ खिचडी शिजली आहे, पण ही अशी थोडी कोरडी आहे, रेस्टॉरंटसारखी सैलसर नाही. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. आपल्याला जशी सैलसर ही आवडेल त्या प्रकारे ही घाला आणि चमच्याने या प्रकारे थोडं मॅश करून घ्या, घोटून घ्या. खूप छान झाली आहे. मसूरची डाळ ही आतमध्ये पूर्ण मऊ झाली आहे आणि तांदळाचे कणकण दिसत आहे. हेच टेक्स्चर आपल्याला हवं आहे. पाणी नेहमी करता गरम घाला. आता गॅस ऑन करून याला थोडी उकळी काढून घेऊया. आपण नंतर यामध्ये गरम पाणी घातलं ते थोडं मिळून येण्यासाठी अजून याला थोडी उकळी काढून घेऊ. याला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खिचडीसाठी तडका किंवा फोडणी तयार करून घेऊ. फोडणीसाठी इथे साधारण दीड टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटर देखील वापरू शकता. मी इथे साजूक तूप वापरणार आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, अर्धा टेबलस्पून ठेचलेला लसूण घालणार आहे.
दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे. हा लसूण आपल्याला छान तांबूस रंगाचा होईपर्यंत या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. हा लसूण तुपाचा जो तडका आहे यानेच या खिचडीची टेस्ट खूप जास्त वाटते. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालू. दोन सुक्या लाल मिरची घालणार आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. गॅस बंद करू. सर्वात शेवटी हा तडका आपल्याला खिचडीवर घालायचा आहे. तो घालण्याच्या आधी या गरम तडक्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखट सुरुवातीला घालू नका, ते जळतं करपतं. कढई आणि तेल खूप गरम असतं, त्यामध्येच हे तिखट व्यवस्थित परतलं जातं. आता आपण हे मिक्स करूया. सर्वात शेवटी आवडत असल्यास थोडी कोथिंबीर घाला. बघा याचं टेक्स्चर खूप छान आहे, अगदी रेस्टॉरंटमध्ये असतं त्याच प्रकारची ही डाळ खिचडी झाली आहे. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी मसूर डाळीची दाल खिचडी तयार. यावर साजूक तूप किंवा बटर घालून सर्व करा. हे बघा ह्याचं टेक्स्चर खूप सॉफ्ट आणि पौष्टिक अशी खिचडी आहे. कढी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक लिटर ताक. इथे मी थोडं आंबटसर ताक घेतलं आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर तुम्ही दीड वाटी दही आणि त्यामध्ये दोन ते अडीच वाट्या पाणी घालून या प्रकारे ताक करून घ्या. सर्वप्रथम या मोठ्या भांड्यामध्ये आपण हे ताक घेऊया. आता या ताकामध्ये साधारण तीन टेबलस्पून आपण बेसन घालू. चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, तो मी कुटून घेतला. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल तर ब्लेंडरचा वापर करा, म्हणजे एकसारखं हे होईल. बघा हे छान मिक्स झालं आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपण सतत ढवळत या कढीला उकळी काढून घेऊ. जोपर्यंत ह्या कढीला नीट उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ती सतत ढवळायची असते, नाहीतर ती कढी फाटते आणि त्याचं टेक्स्चर नीट येत नाही.
तुम्ही बघू शकता हे कढीला किती मस्त उकळी आली. आता आपण हे उचलून बाजूला ठेवू आणि फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी कढईमध्ये एक टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं. हे तूप आता आपल्याला अगदी चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. कढीची फोडणी हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. फोडणी जर नीट बसली तर कढीची चव अगदी अप्रतिम येते. हे बघा, तूप चांगलं गरम झालं. आता यामध्ये अर्धा टीस्पून मेथी, आठ ते नऊ काळी मिरी आणि चार लवंग घालायचे आहे, दोन सुक्या लाल मिरची, थोडी मोहरी, थोडं जिरं घालूया, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पानं आणि ही कढी घालूया. बघा, अगदी अशी ठसकेबाज फोडणी याला बसायला हवी. आता मध्यम ते मंद आचेवर आपण याला दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊ, म्हणजे सर्व मसाल्यांची चव कढीमध्ये उतरेल. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, ठीकच आहे. खूप घट्ट नको पण खूप पातळ देखील नको, मध्यम अशी ही कढी हवी आहे. कढी अगदी व्यवस्थित शिजली. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी कोथिंबीर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.